आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
नमस्कार, मी ॲडव्होकेट हरीश रावळ, माजी नगराध्यक्ष, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. हे आमच्या मलकापूर शहरातून नळगंगा नदी जाते आणि या नदीमध्ये जे पावसाळ्याचं पाणी आहे ती थांबावं म्हणून इथे बांध बांधावा म्हणून सरकारकडे मी विनंती केली होती, परंतु माझ्या कार्यकर काळात हे काम होऊ शकलं नाही. म्हणून आम्ही अ, स्वतःच्या खर्चाने लोकसहभागातून नागरिकांकडून अ, पैसे जमा करून आम्ही इथे मातीचा छोटासा बांधारा अ, इथे बांधलेला आहे. तो जवळजवळ पंचेचाळीस फूट उंच असून इथे हे जे पाणी दिसते तुम्हाला, हे जवळजवळ चाळीस फूट अ, खोल पाणी आहे. आणि सध्या आता मलकापूर शहरासाठी अ, गेल्या एक महिन्यापासून या अ, नळगंगा नदीचं गोड पाणी या मशिनरीद्वारे अ, मलकापूरला पाणी पुरवठा होतो. आता आपण हे पाहिलेलं आहे, हे जो आम्ही अ, माती अडून हा बांधारा बांधलेला आहे. मोठा पूर आल्यामुळे बाजूने थोडासा खचला आणि त्याच्यातून हे पाणी वाहत आहे. परंतु हे जे पाणी थांबलेलं आहे ते जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस फूट खोल पाणी आहे आणि मागे जवळजवळ एक किलोमीटरपर्यंत बोदवड रस्त्यावर जो पूल आहे पूल आहे तिथपर्यंत हे पाणी थांबलेलं आहे. आणि या बांधाऱ्यामुळे फायदा असा झालेला आहे की या भागातील जे रोहिदास नगर, माता महाकाली वगैरे जे शहरं आहे आणि बाजूला जी शेती दिसते आहे, या शेतीच्या विहिरीला, हानप हातपंपाला याला गोड पाणी लागलं आणि भरपूर प्रमाणात पाणी लागलं. उन्हाळ्यातसुद्धा हे पाणी आटत नाही अशी परिस्थिती आहे. माझी सगळ्या नागरिकांना सगळ्यांना ही विनंती आहे की जर आपण सगळ्यांनी लोकसहभागातून असं पाणी थांबवलं आणि जे नैसर्गिक पाणी असते ते पाणी अडवलं, जमिनीत मुरवलं, तर आपल्या भागाचा खारपान पट्ट्याचा प्रश्न आणि जो अ, उन्हाळ्यात आपल्याला पाणी टंचाई येते ती पाणी टंचाई येणार नाही. या भागात जसा पाणी पुरवठा उन्हाळ्यापर्यंत टिकला तसा संपूर्ण शहरात, संपूर्ण ग्रामीण भागात जर नागरिकांनी असं पाणी अडवलं तर भरपूर पाणीचं पर्क्युलेशन जमिनीत होऊ शकते आणि पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. धन्यवाद.